नमस्कार, कशा सर्व मजेत ना? आज आपण बघणार आहे तिळकुटाची रेसिपी. कोकणातील फेमस असं ही तिळकुटाची चटणी तोंडी लावण्याचा एक उत्तम प्रकार म्हणजे तिळकुट. खोबऱ्याची चटणी आणि तिळकुट हे दोन असले की डाळ भात आणि किंवा आमटी भात तिळकुटाबरोबर एकदम मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. इथे कारले बोलतात, तर आमच्या इथे तीळ बोलतात. कोकणात तीळ बोलतात, तर काही ठिकाणी कारले बोलले जातात. तर असे लांबडे असतात ते कारले, तर ते घ्यायचेत आपल्याला. तर हे गावावरून आणलेले आहेत, काकीने दिलेले आहेत. आणि इथे मी आता आपण सुरुवात करायची आहे बघा. इथे हे घेतलेले आहेत मी, धणे घेतलेले आहेत 100 ग्रॅम, म्हणजे एक वाटीभर धणे घेतलेले आहेत. चांगले धणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला 1-2 मिनटासाठी. पहिल्यांदा धणे थोडेसे भाजून झाले, कारण धणे भाजायला थोडासा टाईम लागतो म्हणून. तर त्यानंतर आपण यामध्ये त्याच प्रमाणामध्ये म्हणजे 100 ग्रॅम बडीशेप धणे घेतलेत तर थोडं कमी म्हणजे त्यातल्या अजून 75 ग्रॅम आपल्याला बडीशेप घ्यायचे ह्यामध्ये. तर हे दोन्ही आपण चांगले असे खरपूस भाजून घेतलेले आहे, बघू शकताय एकदम छान असे भाजून झालेले आहे. त्यामध्ये जिरं घेतलेलं आहे मी जवळपास 30 ग्रॅम जिरं, म्हणजे 5 ते 6 मोठे चमचे जिरे घेतलेले आहे यामध्ये. जिरं पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम कलर चेंज झालेले बघू शकताय. आता यामध्ये आपण खोबरं घालायचं आहे, सुकं खोबरं घालायचं आहे. तर यामध्ये मी सुकं खोबरं 3 वाट्या घेतलेलं आहे, म्हणजे साधारण पाव किलो खोबरं झालेलं आहे 3 वाट्या. तर हे किसून घेतलेलं आहे खोबरं चांगलं असं किसण्याने. हे चांगलं खरपूस खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे तिळकुट आहे ना, तर तोंडी लावण्याचा एक प्रकार आहे, गावाला केलं जातं. तर पहिलं जुन्या काळी वाहिनात केलं जायचं, तर आत्ता मिक्सर आल्यामुळे मिक्सरमध्ये काही पाट्यावरती पण करतात अजून पण काही ठिकाणी. तर इथं खोबरं चांगलं सुकं भाजून आपण घेतलेलं आहे. ह्यामध्ये चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, इथे मी पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, बघू शकता एकदम असे खरपूस भाजून घ्यायचे. हे सर्व जे साहित्य मी सांगितलेलं आहे तर ते आपल्याला सर्व साहित्य एकदम मंद आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे हे सगळं साहित्य. तर हे शेंगदाणे पण चांगले असे भाजून झालेले आहेत, चांगले साली हे झालेले आहेत, फुटलेले आहेत चांगले शेंगदाणे. तर हे तिळकुट कशा कशामध्ये वापरू शकतो आपण, तर ते मी सांगते. मिरचीमध्ये भरलेले मिरच्या करू शकतो, घेवड्याची भाजी, गवारची भाजी, फरसबीची भाजी, फणसाची भाजी, कोवळ्या फणसाची भाजी केली जाते, तर त्यामध्ये आपण वापरू शकतो. किंवा गरम गरम भाकरी तेल घालायचं, कच्चं तेल आणि हे तिळकुट चटणी केलेली ती मस्त एकदम लागतं. गावाला तर असंच खाल्लं जातं. तर इथे काळे तीळ घेतलेले आहेत, पाव किलोच काळे तीळ घेतलेले आहेत. इथे कारले बोलतात काही ठिकाणी, आमच्या इथे काळे तीळ बोलतात. तर इथे हे तीळ घेतलेले आहेत, तर ते आपण चांगले मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे. सर्व साहित्य जे आहे ते मी मंद आचेवरती चांगले खरपूस भाजून घेतलेले आहे, त्यामुळे तिळकुट आहे तो जास्त दिवस टिकतो. नाहीतर फास्ट गॅसवरती केलं तर मग ते जास्त दिवस टिकलं जाणार नाही, म्हणजे जवळपास 1 महिना 2 महिने तरी टिकायला पाहिजे की तिळकुट. तर मी हे एवढं बनवलेलं पण माझं सर्व वाटण्यातच गेलं. आता थोडंसं राहिलेलं आहे तिळकुट माझं, तर ते तुम्हाला पुढे दिसेल.
आणि भरपूर दिवस तिळकूट बनवल्यानंतर पण भरपूर दिवसांनी मी बाकीच्या दोन व्हिडिओ पुढे अटॅच केलेले आहेत, तर कसं यूज करायचं तर ते तुम्हाला सांगितलेलं, ते पण तुम्ही पुढे बघा. तर आता हे तीळ भाजायचे, ते आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे थोडेसे तडतडेपर्यंत. हे बघा, मस्त असे हे तीळ भाजून झालेले आहेत. आता मी काढून घेते. खोबरं आणि शेंगदाणे एका बाजूला ठेवले आहे आणि जे सुके मसाले आहेत ते एका बाजूला ठेवलेले आहे. इथे सफेद तीळ पण मी इथे 50 ग्रॅम सफेद तीळ घेतलेले आहेत. गावरान बिना पॉलिशवाले तीळ घ्यायचे आहेत, पॉलिशवाले नाही घ्यायचे, कारण पॉलिशवाले तिळांना काही चव नसते. बिना पॉलिशवाले तीळ असतात गाववाले, गावरान बोलतात, तर ते तीळ घ्यायचे आहेत. तर ते पण मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत चांगलं. यामध्ये जेवढं साहित्य सांगितले त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे लसूण घेतलेलं आहे, 100 ग्रॅम लसूण घेतले आहे. अर्ध सोललेलं आहे आणि अर्ध साली थोडेसे ठेवलेले आहेत, अशाच पूर्ण सोलून नाही घेतलेले आहे. तर लसूण पण भाजून घ्यायचे का, तर आपण इथे कच्चा लसूण घालायचं. कच्च्या लसूणमध्ये आता ह्या लसूणमध्ये थोडंसं पाणी असतंच, तर त्यामुळे तो तिळकूट आहे तो आपला खराब होऊ शकतो आणि आता उन्हाचे दिवस आहेत त्यामुळे. तर हे बघा, आपण आता असा लसूण भाजून घेतलेला आहे थोडासा डाग येईपर्यंत आणि त्यामध्येच कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, थोडीशी सुकवली फॅनखाली आणि नंतर मग ती पण कोथिंबीर ह्याच्यामध्ये थोडीशी भाजून घेतली. जास्त नाही भाजायची, नाहीतर कलर आहे ना कोथिंबीरीचा काळा होईल. तर आपण 1-2 मिनटासाठी फक्त, 2 सेकंदासाठी फक्त हे कोथिंबीर थोडासा पाण्याचा अंश थोडासा निघून जाईपर्यंत थोडंसं आपण 2 मिनटासाठी परतून घ्यायचे. बघू शकताय इथे मी आता इथे थोडंसं मीठ घालायचे इथे चवीप्रमाणे, कारण आपण भाज्यामध्ये वापरणार तेव्हा मीठ असणारच किंवा चटणीच्या हिशोबाने. तर इथे शेंगदाणे आणि सुकं खोबरं मी पहिल्यांदा मिक्सरला वाटून घेतलेले, कारण यांना तेल सुटेल म्हणून तर, आणि तीळ वाटले जाणार नाहीत. आणि जे सुके मसाले होते तर ते मी इथे वाटून घेतलेले आहेत. तर सुके मसाले काय, धणे, बडीशेप, जिरं, सफेद तीळ, अजून काळे तीळ, तर हे एकत्र वाटून घेतलेले आहेत. आणि यामध्ये थोडीशी हळद घालायची आपल्याला, अगदी पाव चमचा हळद घालायचे, परत मिक्स करायचे. यामध्ये थोडंसं अजून मी मीठ घालत आहे, थोडं कमी वाटतंय. आणि हे परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे एकत्र सर्व मिक्स करून घ्यायचे. धणे, बडीशेप, जिरं, खोबरं, शेंगदाणे हे अलग अलग आपण वाटलेलं तर ते आपण एकत्र मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये लसूण आणि कोथिंबीर जे आपण भाजून घेतलेली तर ते घालायचे. कोथिंबीरीचा कलर हाही तसाच आहे, लक्षात ठेवा, अजिबात जास्त करपवलेली नाही आणि काही नाही. तर आता हे कोथिंबीर आणि लसूण घातल्यानंतर आपण एकदा फिरून घेतलं आहे. तर आता आपण ह्यातलं थोडंसं तिळकूट काढून ठेवणार आहे, ते कशासाठी तुम्हाला सांगते. ह्यातलं थोडं तिळकूट आहे ते मी मिरच्या, भरलेल्या मिरच्या करतात आमच्या इकडे गावाला कोकणात, कोणता पण पूजेचा कार्यक्रम काही असलं तरी मिरच्या करतात, तर त्यासाठी मी काढून ठेवले, ते तुम्हाला पुढे दाखवते कशा प्रकारे करतात. आणि इथे आपण लाल चटणी करतोय, म्हणजे लाल तिळकूट करतोय आपण, तिखट तिळकूट, म्हणजे जेवणाबरोबर आपल्याला हे खायला येईल.
त्याच्यासाठी. तर इथे आता हे सर्व मसाला, तिखट मसाला याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि मस्त असा कलर आलेला आहे. बघू शकता एकदम छान असा कलर आलेला आहे, लाल भडक असा. तर अशा प्रकारे हा तिळकूट तयार झालेला आहे आणि तुम्ही आरामशीर हा 1-2 महिने तुम्ही स्टोअर करू शकता. छान लागतो. गरमागरम भाकरी, त्याच्यावर कच्चं तेल घालायचं आणि तिळकूट खायचं, एकदम मस्त असं, एकदम पचायला हलका आणि एकदम छान असं हे तिळकुटाची चटणी किंवा डाळ भात गरम गरम आणि तिळकूट एकदम छान असं होतो. गावाला प्रत्येक घरामध्ये हे तिळकूट मिळेल तुम्हाला आमच्या इकडे कोकणामध्ये. तर हे अशा छान प्रकारे हे तिळकूट तयार केलेले आहे मी. आता ह्याचा वापर कसा करायचा ते पण तुम्हाला सांगते. इथे 2 प्रकारचे तिळकूट केलेले आहेत, कारण मिरची घालून आणि बिना मिरची घालून. इथे तेल घेतलेले आहे, यामध्ये मोहरी घातली, पाव चमचा हिंग घातलेले आहे. त्या कमी तिखटवाले मिरच्या असतात त्याचे मधोमध तुकडे केलेले आहेत, 4 तुकडे केलेले आहेत आणि ते चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचे आपल्याला. आणि तिळकूट इथं जो घेतलेला आहे म्हणजे तिखट न घातलेले तिळकूट आहेत ते, आणि कढीपत्ता, याच्यामध्ये हळद घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे. तिळकुटामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलंच आहे, तर त्या हिशोबाने आपण यामध्ये मिरचीच्या ह्याच्यामध्ये घालायचे. ह्या तिळकुटातल्या मिरच्या बोलतात गावाला आमच्या इकडे कोकणात. तिळकुटातल्या मिरच्या एकदम मस्त लागतात. आता एक वाफ द्यायची आहे, पाणी वगैरे घालायचं नाही. आणि हे बघा मस्त अशा मिरच्या नरम झालेल्या आहेत, चांगल्या वाफल्या गेलेल्या आहेत वाफेवरती. तर इथे आपण तिळकूट जो आपण केलेला तर तो आणि कढीपत्ता, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायचे त्यामध्ये. तुम्ही यामध्ये कढीपत्ता वाटताना पण घालू शकता, पण तेव्हा माझ्याकडे नव्हता म्हणून तर मी आत्ता फोडणीमध्ये घातलेला आहे. आणि अशा प्रकारे तिळकुटातल्या मिरच्या मस्त तयार झालेल्या आहेत. आमटी भात किंवा डाळ भात गरम गरम आणि ह्या मिरच्या एक नंबर असा बेत होतो आणि त्याबरोबर उडदाचा पापड तळलेला असेल तर. आता आपण गवारची भाजी बघूया. इथे गवारच्या शेंगा काय बोलतात, काय गवार फुली फली पण काहीतरी बोलतात, फली की शेंग म्हणून तर हिंदीमध्ये. तर इथे कांदा घेतलेला आहे, इथे पाव किलो गवार घेतलेली आहे, गावरान गवार घेतलेली आहे. पुणेरी गवार नाही घ्यायची, त्याला चव नाही लागत. गावरान गवार घ्यायची तर थोडंसं तेल घालून गवार परतून घ्यायचे. साधी सोपी रेसिपी आहे, झटकन अशी म्हणजे दाखवते अगदी तुम्हाला 2 मिनिटामध्ये. तर गवार थोडीशी परतून घ्यायची तेलावरती. तेलावरती गवार परतल्यामुळे गवारच्या भाजीला चव चांगली लागते. इथे 2 चमचे तेल घातलेले आहे, जिरं मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली का हिंगाची फोडणी द्यायची. हिंग घातलं की मग एक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही कांदा न घालता पण असे गवार तिळकुटामध्ये करू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, हळद घातले, पाव चमचा हळद घातले, तिखट मसाला घातलेला आहे याच्यामध्ये मी अर्धा चमचा, कारण आपण तिळकूट जो केलेला आहे त्याच्यामध्ये तिखट घातलेला आहे.
तर कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि नंतर जी आपण गवार परतून घेतलेली तेलावरती तर ती घालायची यामध्ये. बाकी कोणतेच मसाले घालायचे नाही, गरम मसाला नाही घालायचा, काही नाही. एक नंबर भाजी होते गवारची. अशाच प्रकारे तुम्ही फरसबीची भाजी करू शकता, घेवड्याची भाजी करू शकता, म्हणजे श्रावणी घेवडा असतो तो, कोवळ्या फणसाची, आता फणसाचा सीझन आलेला आहे तर फणसाची भाजी करू शकता. सेम अशाच प्रकारे फक्त फणस शिजवून घ्यायचा आणि त्याला थोडासा चेचायचा, म्हणजे खलबत्त्याच्या ह्याने दांड्याने किंवा असं ह्याने तर चेचायचा, तर ते तुम्ही वापरू शकता त्यामध्ये फणसाच्या भाजीमध्ये, एकदम मस्त अशी होते. आता गवारची भाजी आपण वाफेवर करणार आहे, पाणी वगैरे घालायचं नाही, पाणी घातलं तर चव बिघडते, वाफेवरती भाजी मस्त लागते. आणि अशा प्रकारे वाफ दिलेली आहे याच्यावरती, एक दोन वेळा मी असं झाकण ठेवलेलं, तर ही गवार मस्त अशी शिजलेली आहे, कोवळी गवार होती आणि गावरान होती त्यामुळे, आणि मस्त अशी गवारची भाजी झालेली बघू शकता, एकदम छान अशी कलर बघा काय मस्त आलेला आहे. आता तिळकूट घालायचा आहे, जो आपण तिळकूट केलेला तर तो घालायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही गवारची भाजी करून बघा, एकदम छान अशी होते आणि मस्त लागते भाजी. माझ्या मुलांना, आमच्या घरामध्ये सर्वांना, बाजूवाल्यांना पण आमच्या आवडते. मी तिळकूट दिल्यानंतर आमचे बाजूवाले तेच करतात, कारण ते सातारकडचे आहेत, कोल्हापूरचे आहेत, त्याच्यामुळे. आणि मस्त असं बघा, बघा एकदम मस्त अशी गवारची भाजी झालेली आहे. तुम्हाला जर ही तिळकुटाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.